ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, श्लोक क्रमांक 70 पासून पुढे. अपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शान्तिमाप्नोति न कामकामी. पार्था अनिकही एके परी तो जाणो येईल अवधारी. जैसी अक्षोभता सागरी अखंडित जरी सरिता ओघ समस्त परिपूर्ण होऊन मिळत तरी अधिक नोहे ईषत मर्यादा न संडी. ना तरी ग्रीष्मकाळी सरिता शोषून जाती समस्ता परिन्यून नव्हे पार्था समुद्र जैसा. तैसा प्राप्ती रिद्धी सिद्धी तयाशी क्षोभू नाही बुद्धी आणि न पवता न बाधी अधृती तयाती. सांगे सूर्याच्या घरी प्रकाशु काय वाती वेरी कानल विजे तरी अंधारी कोंडेल तो. देखे रिद्धी सिद्धी तया परी आली गेली से न करे तो विगुंतला असे अंतरी महासुखी. जो आपुलेने नागरपणे इंद्रभुवनाते पाबळे म्हणे तो केवे रंजे पालवणे भिल्लांचेने. जो अमृतासी ठेवी तो जैसा काजी न सेवी तैसा स्वसुखानुभवी न भोगी रिद्धी. पार्था नवल हे पाही जेथ स्वर्ग सुखा लेखने नाही ते रिद्धी सिद्धी काही प्राकृता होती. विहाय कामान्य सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति. ऐसा आत्मबोधे तोषला जो परमानंदे पोखला तोच स्थिर प्रज्ञो भला ओळखतो. तो अहंकाराते दवडुनी सकळ काम सांडुनी विचरे विश्व होनी विश्वामाजी. एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वा शामन्तकालेपि ब्रह्मनिर्वाणमृच्छति. हरि ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे सांख्ययोगो नाम द्वितीयोऽध्यायः. हे ब्रह्मस्थिती निस्सीम जे अनुभवी ती निष्काम ते पावले परब्रह्म अनायासे. जे चिद्रूपी मिळता देहांतीची व्याकुळता आड ठाको न शके चित्ता प्रज्ञायया.
तेची हे स्थिती स्वमुखे श्रीपती सांगत अर्जुना प्रती संजयो म्हणे. ऐसे कृष्ण वाक्य ऐकिले तेथ अर्जुने मनी म्हणितले, आता अमुचिया काजा कीर आले उपपत्ती इया. जे कर्मजात अघवे एत निराकारिले देवे, तरी पारुशले म्या झुंजावे म्हणून या. ऐसा असु श्री अच्युताचिया बोला, चित्ती धनुर्धर उवाईला. आता प्रश्न करील भला आशंकोने, तो प्रसंगो असे नागरू, जो सकळ धर्मासी आगरू, की विवेकामृत सागरू प्रांतहीनू, जो आपण सर्वज्ञानाथू निरूपिता होईल श्री अनंतू, ते ज्ञानदेव सांगेल मातू निवृत्तीदासू. हरिओम तत्सत. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां सांख्ययोगो नाम द्वितीयोऽध्यायः. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. अध्याय तिसरा. अर्जुन उवाच, ज्यायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन, तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. मग ऐका अर्जुने म्हणितले, देवे तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परिसले कृपानिधी. तेथ कर्म आणि करता उरेची ना पाहता, ऐसे मत तुझे अनंता निश्चित जरी, तरी माते केवी श्रीहरी म्हणसी पार्था संग्रामु करी. ये लाजसी ना महाघोरी कर्मी सुता, हागा कर्म तूची अशेष निरंकारीसी निशेष. तरी मज करवी हे हिंसक का करविसी. तरी हेची विचारी ऋषिकेशा, तुमान देसी कर्मलेशा. आणि येसनी हे हिंसा करवित आहासी, व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे. तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयाम्. देवा तुवाची ऐसे बोलावे, तरी आम्ही नेनती काय करावे. आता संपले म्हणोपा अघवे विवेकाचे. हागा उपदेशु जरी ऐसा, तरी अपभ्रंशु तो कैसा. आता पुरला आम्हा दिवसा आत्मबोधाचा, वैद्यु पथ्य वारोणी जाय. मग जरी आपणची विष सुये, तरी रोगिया कैसे निजे सांगे मज. जैसे आंधळे सुविजे वाटा, का माझ बन दिजे मर्कटा. तैसा उपदेश हा गोमटा वाढला आम्हा. मी आधीच काही नेणे, वरी कवळिलो मोहे येणे. श्रीकृष्णा विवेकुया कारणे पुशिला तुज.
तव तुझी एक एक नवाई एथ उपदेशा माझी गुवाई तरी अनुसरलिया काही ऐसे कीजे. आम्ही तनु मनु जीवे तुझिया बोला उटंगावी आणि तुवाची ऐसे करावे तरी सरले म्हणो. आता ऐसिया परी बोधिसी तरी निके आम्हा करीसी एत ज्ञानासी आस कायसी अर्जुन म्हणे. तरी ये जाणीवेचे कीर सरले परी अनेक एक असे झाले जे तिथे हे ढवळले मानस माझे. तेवीची श्रीकृष्णा हे तुझे चरित्र काहीच नेणिजे जरी चित्ती पासी माझे येणे मिसे नातरी जकवी तू आहासी माते की तत्वची कथिसी ध्वनिते हे अवगमिता निरुते जाणवेना. म्हणून ऐके देवा हा भावार्थ आता न बोलावा मज विवेकू सांगावा मराठाजी. मी अत्यंत जड असे परी ऐसिया निके परियसे श्रीकृष्णा बोलावे तुवा तैसे एकनिष्ठ. देखे रोगा ते जनावे औषध तरी द्यावे परी अतिरुच्य व्हावे मधुर जैसे तैसे सकळार्थ भरीत तत्व सांगावे उचित परिबोधे माझे चित्त जया परी. देवा तुझायसा निजगुरु आजी आरती धनी कान करू येत भेड कवनाची धरू तुमाया अमुची. हागा कामधेनुचे दुभते दैवे झाले जरी अपयते तरी कामनेची का तेथे वाणी कीजे. जरी चिंतामणी हाता चढे तरी वांछेचे कवन साकडे का आपुलेने सुरवाडे इच्छावेना. देखा अमृत सिंधू ते ठाकावे मग तान चितरी जरी फुटावे तरी सायासु का करावे मागील ते. जैसा जन्मांतरी तैसा जन्मांतरी बहुती उपासिता श्री लक्ष्मीपती. तू दैवे आजी हाती झालासी जरी तरी आपुलिया सवेसा कान मागावासी परेशा. देवा सुखाळू हा मानसा पाहला असे देखे सकळार्थीचे जियाले आजी पुण्य यशासी आले हे मनोरथ झाले विजय माझे. जी जी परममंगळ धामा सकळ देव देवोत्तमा तू स्वाधीन आजी आम्हा म्हणून या. जैसे मातेच्या ठाई अपत्य अनवसरू नाही स्तन्या लागून पाही जिया परी तैसे देवा तुते पुशिजतसे आवडते आपुले निआरते कृपानिधी. तरी परत्रिकी हित आणि आचरिता तरी उचित ते सांगे एक निश्चित पार्थू म्हणे.
श्री भगवानुवाच. लोकेस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ. ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनां. या बोला श्री अच्युतो म्हणतसे विस्मितु अर्जुना हा ध्वनितु अभिप्रायो. जे बुद्धियोग सांगता सांख्य मत संस्था प्रगटले स्वभावता प्रसंगे आम्ही तो उद्देश तो नेनसीची म्हणून क्षोभला शिवायाची तरी आता जाणे म्याची उक्त दोन्ही अवधारे वीरश्रेष्ठा जे लोकी या दोन्ही निष्ठा मजची पासून प्रगटा अनादिसिद्ध. एक ज्ञानयोगु म्हणिजे जो सांख्ये अनुष्ठिजे जेत ओळखी सवे पाविजे तद्रुपता. एक कर्मयोगु जाण जेत साधक जन निपुण होऊन या निर्वाण पावती वेळे. ते मार्गो तरी दोन्ही परी एकवटती निदाने. जैसे सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एक का पूर्वापार सरिता भिन्न दिसती पाहता मग सिंधू मिळणी ऐक्यता पावती शेकी. तैसे दोन्हीही मते सुचिती एका कारणाते परी उपास्थिते योग्यते अधीन असे. देखे उत्प्लवना सरिसा पक्षी फळासी झोंबे जैसा सांगे न रोके तैसा पावे वेगा. तो हळूहळू ढाळे ढाळे के तुलेने एके वेळे तया मार्गाचे निबळे निश्चित ठाके. तैसे देखे पा विहंगम मते अधिष्ठोने ज्ञानाते सांख्य सद्य मोक्षाते आकळिते. एर योगिये कर्माधारे विहितेचे निजाचारे पूर्णता अवसरे पावते होती.